नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस म्हणजेच आज झालेला जलसंपदा विभाग भरतीमध्ये जेवढे काही जी के क्वेश्चन्स विचारण्यात आले होते ते सर्व क्वेश्चन्स पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची म्हणजेच I am एफची स्थापना ही कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक, सन एकोणीसशे चौवेचाळीस या वर्षी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक दुसरा, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये बॅडमिंटन पुरुषी दुहेरीमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, चिराग शेट्टी व सात्विक साईराज यांनी आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये बॅडमिंटन पुरुष दुहेरीमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, कर भरणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? तर करदाता असे कर भरणाऱ्या व्यक्तीला म्हणतात. प्रश्न क्रमांक चौथा, औष्णिक ऊर्जेचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, उत्तर प्रदेश हे औष्णिक ऊर्जेचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, क्षेत्रीय ग्रामीण विकास बँकेमध्ये महाराष्ट्राचा वाटा हा किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्राचा तीन पॉईंट सत्तावन्न टक्के वाटा हा क्षेत्रीय ग्रामीण विकास बँकेमध्ये आहे. प्रश्न क्रमांक सहावा, एकोणीस वर्षाखालील दक्षिण आशियाई फुटबॉल स्पर्धा दोन हजार तेवीस ही कोणत्या देशाने जिंकलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, भारत या देशाने एकोणीस वर्षाखालील दक्षिण आशियाई फुटबॉल स्पर्धा दोन हजार तेवीस जिंकलेली आहे. प्रश्न क्रमांक सातवा, भारताची पहिली पूर्णवेळ महिला संरक्षण मंत्री खालीलपैकी कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, निर्मला सीतारमन ही भारताची पहिली पूर्णवेळ महिला संरक्षण मंत्री आहे. प्रश्न क्रमांक आठवा, मुळा व प्रवरा यांचा संगम पुढीलपैकी कोठे होतो? तर ऑप्शन क्रमांक चार, नेवसा या ठिकाणी मुळा व प्रवरा यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक नऊ, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन, यवतमाळ या जिल्ह्याला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दहावा, तृतीय रत्न हे नाटक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, ज्योतिबा फुले यांनी तृतीय रत्न हे नाटक लिहिलेलं आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार, पंधरा मे या दिवशी आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस कोणामार्फत देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, अमित शहा यांच्यामार्फत महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस हा देण्यात आलेला आहे आणि हा पुरस्कार अप्पासाहेब धर्माधिकारी यांना देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, गोदावरी नदी पाणी वाटप विवाद कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये गोदावरी नदी पाणी वाटप विवाद आहे. प्रश्न क्रमांक चौदा, त्र्यंबकेश्वर मंदिर एस टी आय हे कशाबद्दल स्थापन केली होती? तर ऑप्शन क्रमांक एक, धार्मिक गटाचा प्रवेशबाद यासाठी त्र्यंबकेश्वर मंदिर एस टी आय स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक पंधरा, गोवा येथे कितवा आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार, चोपन्नवा आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल दोन हजार तेवीस गोवा येथे आयोजित करण्यात आला. प्रश्न क्रमांक सोळा, इस्रोने लॉन्च केलेला सर्वात मोठा स्पेस व्हेकल खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, इस्रोने एल व्ही एम थ्री हा सर्वात मोठा स्पेस व्हेकल लॉन्च केलेला आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भाक्रा नांगल प्रकल्प हा कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, गोदावरी या नदीवर भाक्रा नांगल हा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक अठरा, सन अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी भारताचा गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होता? तर ऑप्शन क्रमांक तीन, लॉर्ड कॅनिंग हा सन अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळी भारताचा गव्हर्नर जनरल होता. प्रश्न क्रमांक एकोणीस, ऋषी सुनक यांनी कोणाला गृहसचिव पदावरून हटवलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, सुएला ब्रेव्हरमन यांना ऋषी सुनक यांनी गृहसचिव पदावरून हटवलेलं आहे. प्रश्न क्रमांक वीस, जलपुरुष म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन, राजेंद्र सिंह राणा यांना जलपुरुष म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकवीस, दोन हजार तेवीसचा विश्वचषक पुढीलपैकी कोणी जिंकला? तर ऑप्शन क्रमांक दोन, ऑस्ट्रेलिया यांनी दोन हजार तेवीसचा विश्वचषक जिंकलेला आहे.
प्रश्न क्रमांक बावीस, चंपारण्य सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? तर ऑप्शन क्रमांक एक, सन एकोणीसशे सतरा या वर्षी चंपारण्य सत्याग्रह झाला. प्रश्न क्रमांक तेवीस, जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धा ही कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक, भारत या देशामध्ये जानेवारी दोन हजार तेवीस रोजी पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धा ही आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक चोवीस, मे दोन हजार तेवीस दरम्यान सतरा लाख कर्मचारी संपावर जाण्याचे कारण खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, जुनी पेन्शन पुन्हा लागू करणे या कारणावरून मे दोन हजार तेवीस दरम्यान सतरा लाख कर्मचारी हे संपावर होते. प्रश्न क्रमांक पंचवीस, मौळी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, मौळी या शब्दाचा समानार्थी शब्द मस्तक असा आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आसक्ती असा आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. सर्वांनी शांत बसावे या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन, सर्वांनी शांत बसावे या वाक्यातील प्रयोग हे अकर्मक भावे असा आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, वृषभ या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, वृषभ या शब्दाचा अर्थ हा बैल असा आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. तर डोळ्याचे पारणे फिटणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ सांगायचा आहे. तर डोळ्याचे पारणे फिटणे म्हणजेच नेत्रसुख घेऊन समाधान होणे असा आहे. प्रश्न क्रमांक तीस, पत्नी या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द शोधायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक चार, पत्नी या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला आदरी हा शब्द आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, कल्याण या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन, कल्याण या शब्दाचा समानार्थी शब्द हित असा आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कर्मणी प्रयोगाचं आहे.
प्रश्न क्रमांक तेहतीस, आरंभ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, आरंभ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शेवट असा आहे.